महात्मा फुल्यांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, भारतीय संविधानाचा, लोकशाहीचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
त्या राकेश किशोरचं करायचं काय? त्या राकेश किशोरचं करायचं काय? त्या राकेश किशोरचं करायचं काय?
सर्व दिसतील दिसतील. पाठीमागं पण या म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी.
ते पैसे खात होता म्हणून लावला बदलून म्हणून. माझं पण 10 दिवस कंप्लेंट होती त्यांचा.
बहुजन राष्ट्रपुरुषांच्या आचारविचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये सर्व संविधानावर प्रेम करणारे विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संविधानाला मान देणारे राजकीय पक्ष या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जे देशाचे सर्वोच्च पद आहे न्यायालय, त्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जो राकेश नावाच्या मनुवादी व्यक्तीने जो भ्याड हल्ला केला, त्यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला, या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो.
पवार साहेब, फोटो घ्या, एक फोटो घेतला ना?
घेतले. आले का?
त्यांच्या विषयी जे अपशब्द काढले, त्याचबरोबर भर न्यायालयामध्ये बूट फेकून मारला. खरं तर ह्या संविधानाविरोधी जे असे कृत्य करतात त्यांचा पुरंदर तालुक्यातील सर्व स्तरातून जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आणि निवेदन देण्यासाठी सासवड पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. उपस्थितामध्ये विविध स्तरातील मान्यवर या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे आणि सर्व प्रमुख संघटनेचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
खऱ्या अर्थानं न्यायपालिकेविरोधी, संविधान विरोधी तसेच लोकशाही विरोधी हे जे राकेश कुमार, राजेंद्र कुमार यांनी जे कृत्य केलेलं आहे या कृत्याविरोधी आम्ही जाहीर निषेध करत आहोत. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर एखाद्या आमच्या मुस्लिम बांधवांनी असेल किंवा एखाद्या अन्य बांधवांनी असेल आणि जर तो बूट भिरकवला असता तर त्याच्यावर नको त्या त्या कारवाया झाल्या असत्या. परंतु हे मनुवाद्य मनुविचाराचं जे राकेश कुमार, राजेंद्र कुमार यांनी चक्क भारतीय लोक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यावर बूट भिरकवला, हे अतिशय अवमानकारक घटना घडलेली आहे आणि म्हणून त्या घटनेच्या विरुद्ध निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी
या पुरंदरच्या भूमीमध्ये आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावरती एका वकिलाने जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी विविध राजकीय पक्ष, विविध सामाजिक संघटना यांच्या संयुक्तरित्या या ठिकाणी एक जाहीर निषेध आपण या ठिकाणी नुकताच नोंदवलेला आहे. खऱ्या अर्थाने अशा प्रवृत्तीची भ्याड हल्ल्याच्या घटना भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही होता कामा नये, त्यासाठी संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी निषेध या ठिकाणी नोंदवला जात आहे. आज खऱ्या अर्थाने सासवडमध्ये खरोखरच हा निषेध, मोठा निषेध मोर्चा आपण आयोजित केलेला आहे सर्वांनी. यामध्ये प्रामुख्याने बहुजन हक्क परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या दिवार यांनी आपला त्या ठिकाणी विचार या ठिकाणी मांडलेला आहे आणि खरोखरच त्यांच्या विचाराप्रमाणे या संबंधितावरती देशद्रोहाचा खटला त्या ठिकाणी 100% जाहीर त्या ठिकाणी शासनाने केलाच पाहिजे, लावला पाहिजे. एवढंच नाही तर या ठिकाणी विष्णुदादा भोसले RPI संघटनेचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्या वतीने, त्यांच्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, त्याचबरोबर आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे आमचे महाराष्ट्र राज्याचे सल्लागार समितीचे उपाध्यक्ष आणि सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक बिट्टूतात्या भांडवलकर साहेब, त्याचबरोबर उमाजी नाईक संघटनेचे आमचे महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख आदरणीय बदामांना माकर साहेब, त्याचबरोबर पुरंदर तालुका अध्यक्ष म्हणून जय मल्हार क्रांती संघटनेचे काम पाहणारे आमचे विकास उर्फ बल्लीशेठ भांडवलकर, त्याचबरोबर कोल्हाटी समाज संघटनेचे मनोहर तात्या ताथवडकर साहेब, त्याचबरोबर आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेचे, त्याचबरोबर बहुजन हक्क परिषदेचे युवक उपाध्यक्ष महाराष्ट्राचे आणि एक धाडसी लढवय्ये कार्यकर्ते नानासाहेब मदने. आणि